नमस्कार. वसुआत्या आणि रम्याला विक्रमादित्यने घराबाहेर काढलेलं असतं. त्यामुळे वसुआत्या आणि रम्या रात्रीच्या वेळी घराबाहेर रस्त्यावरती असतात. त्यावेळेला रम्या बोलते, आई आपण काय करायचं? आई हे सर्व काय होऊन बसलं? तेव्हा लगेच वसुआत्या म्हणते, मला तरी माहिती होतं का हे सर्व असं होणार आहे ते? रम्या, हे सर्व मी तुझ्यासाठी केलं. खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा खूपच त्रास होतोय. मलाच कळत नाही की काय करावं ते. पण हे सर्व चुकीचं झालंय, चुकीचं. तेव्हा मात्र रम्याला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला रम्या मोठ्याने बोलते, आई मान्य आहे सर्व तू माझ्यासाठी केलंस, पण जरा तरी विचार कर. जरा तरी विचार केलास तर बरं होईल ना. मुळात तुझं हे वागणंच पटलं नाही मला. तेव्हा मात्र रम्याला खूप राग येतो आणि रम्या शेवटी मोठ्याने बोलते, पुरे झालं, कुणीही माझ्याशी असं बोलायची गरज नाही. आई मला कळतंय तुला त्रास होतोय, पण तू कसं वागतेस? अगं जरा विचार कर आई. आई आता काय होऊन बसलंय बघितलंस का? अगं आपल्याकडे पैसेसुद्धा नाहीत, मामांनी सगळी बँक अकाउंट बंद केलेत, काय करायचं आपण सांग ना. तेव्हा लगेच मोठ्यानी वसुआत्या बोलते, काय करायचं म्हणजे माझ्या तरी हातात आहे का काहीतरी? असं का बोलतेस तू रम्या? हे सर्व मी मुद्दामून केलंय असं म्हणणं आहे का तुझं? रम्या अगं जरा विचार करून बोलत जा ना गं बाई. मला खरंच या गोष्टीचा त्रास होतोय, त्रास. मला स्वतःला फसल्यासारखं झालंय आणि तू काय बोलतेस ना तेच मला कळत नाही. प्लीज जरा शांततेने सर्व घ्याल का? कारण मला या गोष्टीमध्ये आता इंटरेस्टच राहिला नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी वसुआत्या बोलते, एक गोष्ट लक्षात ठेव, मला कुठे माहिती होतं हे सर्व असं होणार आहे ते. खरंच माझं चुकलं, मला कळतंय, पण प्लीज आता याचा दोष देत बसण्यापेक्षा जर का आपण काहीतरी केलं तर बरं होईल. तेव्हा मात्र मोठ्यानी रम्या बोलते, पण आता काय करायचं? अगं आपल्याला राहायला सुद्धा कुठे आसरा नाही. तेवढ्या तिथून नंदिनीच्या वडिलांची गाडी जात असते. नंदिनीची वडील वसुआत्याला तिथे असं बसलेलं बघतात. तेव्हा मात्र ते खाली उतरतात आणि त्यांच्याजवळ जातात. तेव्हा लगेच ते वसुआत्याला बोलतात, वसुताई तुम्ही इथे काय करताय? तेव्हा लगेच वसुआत्या बोलते, घ्या, यांच्या लेकीने मला घराबाहेर काढलं आणि हे मला जाब विचारतायत. हे बरं चाललंय ना तुमचं धनंजय? तुम्हाला तर हेच पाहिजे होतं की मी तुमच्या घराबाहेरच पडावं, तुमच्या मुलीने सुखात राहावं आणि तुम्ही माझं आयुष्य उद्ध्वस्त करावं. तसंही तुम्ही माझं आयुष्य उद्ध्वस्त केलंच आहे, पण मी मात्र आता शांत नाही बसणार. कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला जिंकू देणार नाही. तुम्ही कितीही प्रयत्न करा तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवायची, हे घर फक्त आणि फक्त माझं आहे. तुमच्या मुलीची स्वप्न मी पूर्ण होऊ देणार नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी मोठ्या बाई म्हणतात, प्लीज प्लीज शांत व्हा. तुम्ही काय बोलताय ते मला खरंच कळत नाही. पण एकच गोष्ट सांगेन, माझ्या मुली मुद्दामून असं काहीतरी करणार नाहीत. तुम्हीच काहीतरी केलं असेल. त्यावेळेला लगेच रम्या बोलते, हो आम्हीच केलंय काय ते. आता काय करणार आहात तुम्ही? आम्हाला मारणार आहात की आम्हाला पोलिसांच्या ताब्यात देणार आहात? नाही नाही, जे काही असेल ना ते सांगा, कारण मला या विषयावर वाद नाही घालायचा. मला या गोष्टीबाबतीत काहीच बोलायचं नाही. तेव्हा लगेच नंदिनीचे वडील बोलतात, रम्या अगं बाळा असं का बोलतेस? मी असं का करेन? तेव्हा लगेच वसुआत्या बोलते, नाही का माझ्या नवऱ्याला मारलंस म्हटल्यावरती आता तर काय माझ्या मुलीला आणि मला मारायला तू कमी मागे पुढे बघणारच नाहीस, कारण तुझ्या मुलीचं सुख तुझ्यासाठी महत्त्वाचं असेल ना. तेव्हा लगेच नंदिनीचे वडील बोलतात, वसुताई मी तुला आत्ताही सांगतो, मी तुमच्या नवऱ्याला नाही मारलं. आणि खरं सांगू का वसुताई, तू उगाचच माझ्यावरती आरोप करतेस, असा आरोप करू नकोस. वसुताई प्लीज समजून घे, मी का मारेन? त्यावेळेला लगेच वसुआत्या बोलते, गप्प बस, मला तुझ्याशी बोलायचंच नाही. आणि हो, मी केलं होतं तुझ्या मुलीच्या बाबतीत सर्व काही. तुझ्या मुलींना मी गायब केलं होतं. तुझी ती नंदिनी अर्ध्या लग्नातून गायब होती ना, ती माझ्यामुळे, कारण माझ्या रम्याचं लग्न मला पार्थशी लावायचं होतं. हे ऐकताच नंदिनीचे वडील बोलतात, काय बोललीस तू? काय बोलताय तुम्ही वसुताई? म्हणजे माझ्या नंदिनीला तुम्ही गायब केलं? माझ्या नंदिनीच्या बाबतीत जे काही घडलं ते तुमच्यामुळे झालं. तेव्हा मात्र मोठ्यानी वसुआत्या बोलते, हो झालं, माझ्यामुळेच झालं असंच समज, काही चुकीचं झालं नाही असं मला वाटतंय. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मला याच्याबद्दल काहीच गिल्ट वाटत नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी धनंजय बोलतात, ठीक आहे, माझं काहीच म्हणणं नाही आणि मला या विषयावर वाद घालायचा नाही, पण तुम्ही इथे रात्रीच्या वेळी बसले आहात ते मला खूपच चुकीचं वाटतंय. आता माझ्या मुलींच्या बाबतीत जे काही केलं ते केलं, पण आता मात्र मी तुम्हाला असं सोडून जाऊ शकत नाही. एक काम करा वसुताई, तुम्ही माझ्यासोबत माझ्या घरी चला. तेव्हा मात्र वसुआत्या बोलते, काहीही झालं तरी माझ्या नवऱ्याच्या मारेकऱ्याच्या घरी जाऊन राहायची वेळ माझ्यावरती कधीच येणार नाही आणि मी येणारसुद्धा नाही. तेव्हा मात्र नंदिनीचे वडील बोलतात, वसुआताई अगं नको तिथे नको अशी वागूस, एवढी रात्र झाले, तुझ्यासोबत तरुण मुलगी आहे, त्या मुलीचा तरी विचार कर. अगं कुठे जाणार आहेस या गोष्टीचा तरी विचार कर. तेव्हा लगेच वसुआत्या म्हणते, त्याची काळजी करायची तुला गरज नाही, मी बघेन काय करायचं ते, आणि माझ्या रम्याची काळजी करू नकोस, मी समर्थ आहे, मी माझ्या रम्याची चांगली काळजी घेईन, तू तुझं बघ. हे ऐकताच लगेच धनंजय बोलतो, रम्या तू तरी समजाव. तेव्हा मात्र रम्या बोलते, आई उगाच नको तिथे हट्टीपणा करू नकोस. आई तू जे काही वागतेस ते चुकीचं वागतेस, कळतंय का तुला? मुळात मला तुझं वागणं खूपच चुकीचं वाटतंय आई.
आणि खरं सांगायचं तर मला हे वागणं पटलेलंच नाही. प्लीज प्लीज स्वतःला शांत कर. आणि आई चल, अगं एवढ्या रात्री कुठे बसणार आहोत आपण? मामाचा राग शांत होईपर्यंत आपल्याला सुद्धा आसरा पाहिजे. तेव्हा मात्र शेवटी वसुआत्या तयार होते नंदिनीच्या घरी जाऊन राहायला. तर इकडे रात्रीच्या वेळी नंदिनी तिच्या वडिलांना फोन करते. तेव्हा मात्र तिचे वडील बोलतात, नंदिनी मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे. तेवढ्यात मात्र शारदा त्यांच्या हातातून फोन घेते आणि म्हणते, नंदिनी तुला माहिती आहे का यांनी काय केलंय ते? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, आई काय झालंय? आई जे काही असेल ते मला सांग. तेव्हा लगेच शारदा सगळं काही नंदिनीच्या कानावर घालते. ते ऐकताच नंदिनी बोलते, बाबा बाबा तुम्हाला हे सर्व करायची गरज काय होती? अहो त्यांच्यामुळे तुमच्या दोन दोन मुलींचे आयुष्य बर्बाद झाली आणि तुम्ही त्या नराधमांना घरात घेतलात. तेव्हा लगेच नंदिनीचे वडील बोलतात, नंदिनी बाळा मला कळतंय, मला समजतंय, पण बाळा तू कधीपासून अशी वागायला लागलीस? मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती नंदिनी. बाळा असं नको वागत जाऊस, त्यांना समजून घे. तेव्हा मात्र नंदिनी त्यांच्याकडे बघतच राहते. तेव्हा नंदिनी बोलते, ठीक आहे बाबा, तुम्हाला जे वाटलं ते तुम्ही केलं, पण त्या दोघींना जास्त दिवस आसरा देऊ नका, नाहीतर उगाचच त्यांना राग यायचा. त्या दोघी कशा आहेत तुम्हाला माहिती आहे ना? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर वसुआत्या नंदिनीच्या घरी तर राहायला गेले, पण खरोखर वसुआत्या शांतपणे तिथे राहील की काही ना काहीतरी कुरपाट्या करेल? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.